हे इकडे नाही नाही मारायचं.
यांची काय माहिती हो.
हे यांनी माहिती घेतली, यांचा घ्या चांगला येईल.
हो, जय शिवराय. कुठून आले साहेब तुम्ही?
आम्ही शिरूरवरून आलो.
असं आहे का? कसं वाट जय शिवराय.
जय शिवराय.
कुठून आले साहेब तुम्ही?
शिरूरवरून आलो.
असं आहे का? का का काय सांगितलं याचे?
गेली म्हैस त्यांना आत्ता सौदा झाला.
काय सांगितलं होतं याचे?
तिचे त्यांना एक साठ सांगितले होते.
असं आहे का? तुम्ही काय भावाने घेतले तुम्ही?
आम्ही एक चाळीस घेतली.
सोपान भाऊच्या व्हिडिओच्या माध्यमातून आले ना तुम्ही?
एक चाळीस.
बरं, कसं वाटला व्यवहार?
एक नंबर वाटला, काही विषय नाही.
बरं, कसं वाटला व्यवहार तुम्हाला?
व्यवहार एक नंबर वाटला.
असं आहे का? सोपान भाऊच्या व्हिडिओच्या माध्यमातून आले ना तुम्ही?
आपल्याला म्हैस मागितली, आपण बी हिसाबात त्यांना देऊन टाकली. लांबून माणसं आली आपल्या नाव.
असं आहे. कोणत्या जातीची सोपान भाऊ ही?
हरियाणा आहे म्हैस, मुर्रा म्हशी हरियाणाची म्हैस, तिसऱ्या झोपेची म्हशी.
आ- असं किती झोपेची? बरोबर. काय काय वाटतं तुम्हाला पाहुणे?
नाही, एकदम व्यवहार चांगला आहे.
व्यवहार चांगला वाटला ना तुम्हाला?
दोन शब्दाचा व्यवहार झाला.
असं का? लय रखडून नाही धरलं तुम्हाला?
अजिबात नाही, एक नंबर माणूस आहे व्यवहाराच्या बाबतीत.
असं आहे का? बरं, समजा आडमध्ये जरा गिऱ्हाईक आला तर?
आडमध्ये गिऱ्हाईक आला तरी काय अडचण नाही, माल राहतो आपल्याकडे.
गोट्यावर राहतो का आपला?
हा इथं जा पुढे मार्केटच्या पलीकडे.
कुठे आहे गोटा आपला? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस पंचवीस झिरो आठ.
हां हा, बरोबर. हो, जय शिवराय.
जय शिवराव.
कुठून आले साहेब तुम्ही?
आम्ही इथून सशीवाड्यावरून.
असं का? कुठं इथं जवळच आहे का इथं?
हो, जवळच एक आहे, वीस किलोमीटर.
बरं बरं. आज किती घेतल्या मग तुम्ही म्हशी?
हा, या काय दोन घेतल्या.
कोणत्या ह्या दोन घेतल्या का?
हा, एक आहे ती उभा आहे.
असं हे काय रेटचे?
ही पंच्याण्णवशे भाव आहे.
आणि हे पलीकडचे?
ती पेटीला घेतली.
पलीकडचे का?
हो.
बरं, कसं वाटलं सोपान भाऊचा व्यवहार तुम्हाला?
सोपान भावाचा व्यवहार एकदम भारी वाटला.
का बरं, व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगता शेतकरी बांधवांना बाकीच्या?
व्हिडिओच्या माध्यमातून अं, सोपान भाऊकडे तुम्ही आ- अवश्य एकदा बाजारात एकदा समोरासमोर या, तुम्हाला सोपान भावाचा व्यवहार, म्हशी बी चांगल्या राहतात.
असं आहे का?
हम्म.
जरा बाजारमध्ये जरी उपलब्ध नसल्या, समजा विकल्या तरी त्यांच्या गोठ्यावर
तरी बी सोपान भाऊच्या गोठ्यावर बी म्हशी राहतात, त्यांना येताना कॉन्टॅक्ट करायचा. सोपान भाऊकडे कधी बी आले तरी तुम्हाला म्हशी भेटून जातात. त्यांच्याकडे येतात म्हशी, जातात येतात.
हां हां तुम्ही कंटिन्यू घेतात का म्हशी?
कंटिन्यू सोपान भाऊ दर शुक्रवारी आमचे एक दोन एक दोन म्हशी राहतात.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
अहो, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस पंचवीस झिरो आठ.
हां, परत एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस पंचवीस झिरो आठ.
या परत. म्हशी काढ जरा तुम्ही बाहेर, चांदी आणि ही वगैरे काढ जरा बाहेर.